रत्नागिरी जिल्ह्यातील मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या भोस्ते घाटात आज सकाळी भीषण तिहेरी अपघात झालाय. गोव्याहून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या ट्रकने घाटातील वळणावरती समोर उभ्या असलेल्या मालवाहू ट्रकला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे मागून येणारा अवजड कंटेनर अनियंत्रित झाला आणि समोरून येणाऱ्या इर्टिगा कारवर आदळला. या भीषण अपघातात कारमधील सात प्रवासी गंभीररित्या जखमी झाले. अपघात इतका भीषण होता की धडकेनंतर रस्त्याच्या बाजूला उभा असलेला मालवाहू ट्रक थेट दोनशे फूट खोल दरीत कोसळला. अपघाताची माहिती मिळताच खेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. श्री स्वामी समर्थ अँब्युलन्स आणि नरेंद्राचार्य स्वामी महाराज अँब्युलन्स तसेच एकशे आठ अँब्युलन्सने घटनास्थळी दाखल होत जखमींना तातडीनं रुग्णालयात हलवलं. गेल्या सात दिवसात भोस्ते घाटातील हा चौथा अपघात आहे. अपघातामुळे मुंबई गोवा महामार्गावरील मुंबईकडे जाणारी वाहतूक धीम्या गतीने सुरू ठेवण्यात आली होती. वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे घाटातील धोकादायक वळणावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या अपघातात जखमी झालेल्या रुग्णांना आता रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. या भागात अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीनं उपाययोजना करण्याची गरज आहे, अशी मागणी आता स्थानिकांकडून केली जाते.